अबोली या मालिकेच्या 5 जूनच्या भागामध्ये रमा सांगत असते, राघू तू हे सगळं खराब केलंयस ना, तूच झाडून काढ. यावरती भावना सांगत असते, राहू दे ओ रमावहिनी, मी करते. राघू म्हणते, आई त्या करतायत ना, मग तुला काय प्रॉब्लेम आहे, तू का मला करायला सांगती आहेस? यावरती भावना म्हणते, हो रमाताई, अहो ती पण मला लेकीसारखीच ना, माझ्या लेकीकडून झालं असतं तर मी नसतं का केलं? अबोली म्हणते, तुम्ही दोघींनी राहू द्या बरं, मी हे सगळं साफ करते. असं म्हणत अबोली आता साफ करायला घेत असल्यावरती तिकडे आता अंकुश आणि क्रिश खूप खुश होऊन येतात. क्रिशने तर पेढ्यांचा बॉक्स आणलेला असतो. त्यावरती रमा म्हणते, काय रे आत्ता तुम्ही दोघं जण या वेळेला घरी आणि आज काय खुश दिसते स्वारी? यावरती क्रिश म्हणतो, हो बातमी पण आनंदाचीच आहे ना, आनंदाची बातमी घेऊन आम्ही दोघं जण आलेलो आहोत. यावरती रमा म्हणते, तुमच्या दोघांचे चेहरे तर खूप आनंदी आहेत, पण बातमी तरी काय आहे आनंदाची? यावरती आता मात्र भावना म्हणते, काय बातमी काय आहे, म्हणजे राघूकडे काही गुड न्यूज वगैरे आहे की काय? राघू म्हणते, क्रिश का पेढे आणलेस, बोल लवकर पटकन. क्रिश म्हणतो, हो मी पेढे देतो आणि मग सांगतो काय ते. तुम्हाला माहिती आहे का, आज आमचे मोठे ऑफिसर आमच्या पोलीस चौकीत आले होते आणि आमची पोलीस चौकी सगळ्या पोलीस चौकीमध्ये उत्कृष्ट आहे, सगळेजण प्रामाणिकपणे काम करतात आणि त्यामुळे आमच्या पोलीस चौकीचं नाव सगळ्या याच्यामध्ये आमच्या पोलीस चौकीचं नाव खूप आदर्श पोलीस चौकी म्हणून घेतलं जातं आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांचं ते भरभरून कौतुक करत होते. यावरती रमा म्हणते, ही तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे, म्हणजे तुम्हाला प्रामाणिकपणाची पोहोचपावतीच मिळालेली आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो, सगळे आनंदाने पेढे खात असतात, एकटी उदास असते ती म्हणजे राघू. राघूला हे सगळं काही पटत नसतं, पचत नसतं आणि तिला या सगळ्याचा राग येत असतो. अबोली म्हणते, सर ही खूप आनंदाची बातमी आहे. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, ही तर पेक्षा याच्यापेक्षा मोठी आनंदाची बातमी माझ्याकडे आहे, ती आनंदाची बातमी मी आत्ता सांगतो. रमा म्हणते, काय झालं? यावरती क्रिश म्हणतो, या सगळ्यामध्ये आमचे मोठे ऑफिसर आले होते आणि त्यांनी सर्वोत्कृष्ट इन्स्पेक्टरचा अवॉर्ड आपल्या अंकुश सरांना नाव रेकमेंड केलंय. यावरती रमा म्हणते, काय, ही तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. अबोली म्हणते, खरंच सर तुमचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. रमा म्हणते, खरंच अंकुश, तू न शिंदेचं नाव दिवसेंदिवस मोठं करत आहेस. अंकुश म्हणतो, हो हो हो, फक्त नाव रेकमेंड झालंय, नाव अजून पुरस्कार नाही मिळालाय, फक्त नाव रेकमेंड झालेलं आहे. रमा म्हणते, अरे नाव रेकमेंड झालं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे रे, तुझ्या प्रामाणिकपणाची दखल घेतली ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता राघूला झटका येतो. राघू आता असलेला पेढ्यांचा बॉक्स धाडकन उधळून लावते. सगळेजण पेढ्यांचा बॉक्स कसा काय पडला म्हणून तिकडे पाहायला लागतात. पाहतात तर काय, राघूने हाताने तो पेढ्यांचा बॉक्स झटकून दिलेला असतो. यावरती रमा म्हणते, काय ग राघू, काय झालं? राघू म्हणते, अगं काय सांगू, याच्यामध्ये खूप मोठं झुरळ होतं आणि ते झुरळ असल्यामुळे मी पेढ्यांचा बॉक्स झटकला. मनवा म्हणते, कुठे राघू, आम्ही सगळ्यांनी पेढे खाल्ले ना, कुठे झुरळ वगैरे काही नाहीये. राघू म्हणते, मी खोटं बोलते का मग, माझ्या पेढ्यामध्ये झुरळ होतं आणि त्या बॉक्समध्ये पण झुरळ होतं.
क्रिश, कसले तू आणलेस रे पेढे? म्हणजे हे असे पेढे खाऊन आम्हाला मारायचा बेत आहे की काय तुझा? असं म्हणत ती क्रिशवरती चिडते. क्रिश म्हणतो, अगं राघू, मी चांगल्या दुकानातून पेढे आणले होते. यावरती अंकुश म्हणतो, क्रिश तू एक काम कर, ते पेढे घेऊन ना त्या पेढेवाल्याला जरा इन्फॉर्म कर की असे पेढे विकत जाऊ नकोस, लोकांना त्रास होईल. आणि आता अबोली म्हणते, सर मी सगळं उचलते. आता क्रिश विचार करतो, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये पेढ्यामध्ये काहीच नव्हतं, राघूने हे सगळं मुद्दाम नाटक केलंय, राघूने हे नाटक केलंय जेणेकरून तिला हा आनंद सेलिब्रेट करायचा नव्हता. क्रिशला खूपच राग येतो आणि तो विचार करतो, काहीही झालं तरी पुन्हा पुन्हा मी या घरामध्ये पेढे आणणार म्हणजे आणणार आणि ते पण राघूला नेऊनच आणणार. चिडलेला क्रिश राघूला घेऊन निघून जातो. तोपर्यंत इकडे आता अबोली देवाच्या समोर येते आणि आता अंकुशसाठी प्रार्थना करत असते. अंकुशसाठी प्रार्थना करत असताना ती म्हणते, खरंच म्हणजे यांच्या प्रामाणिकपणाची दखल घेतली गेली, यासारखं दुसरं कोणतंही माझ्यासाठी सुख नाही आहे, असंच यांची प्रगती होऊ दे. असं म्हणत असताना आता अंकुशसुद्धा प्रार्थना करत असतो आणि माझ्याचप्रमाणे अबोलीची सुद्धा प्रगती होऊ दे, गरजू लोकांपर्यंत तिची मदत पोहोचू दे, गरजू लोकांनी तिच्यापर्यंत येऊ दे, गरजू लोकांना तिने केस लढू दे, अशीच तिची प्रगती होऊ दे. दोघं एकमेकांसाठी प्रार्थना करत असतात आणि आता दोघांची प्रार्थना पूर्ण होत असते. तितक्यात तिथे अबोली म्हणते, सर मी तुम्हाला काय बरं गिफ्ट देऊ, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे. अंकुश म्हणतो, कशाला गिफ्ट? तितक्यात तिथे भावना येते आणि म्हणते, मी सांगू का अबोली, मी एक सुचवू का की तू काय गिफ्ट देते अंकुश जावयांना, म्हणजे माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे बरं का. अबोली म्हणते, बोल ना छोटी आई, तू मला सांग तरी काय गिफ्ट देऊ ते. यावरती भावना म्हणते, हे बघ, असं गिफ्ट ना जे फक्त अंकुशसाठीच नाही तर बाकी घरच्यांसाठी पण गिफ्ट होईल असं गिफ्ट आहे. अबोली म्हणते, असं काय गिफ्ट आहे? यावरती भावना म्हणते, आहे तर एक गिफ्ट असं आहे आणि ते गिफ्ट तू अंकुशला देऊ शकतेस, पण हा त्यासाठी तुम्हाला दोघांना प्रयत्न करायला पाहिजेत. अबोली म्हणते, मला नाही समजलं छोटी आई. यावरती भावना म्हणते, अगं बाळाचा विचार कर, आता या घरामध्ये छोटी पावलं तरी येऊ दे, यासारखं दुसरं गिफ्ट काय असणार आहे बरं तुझ्यासाठी आणि अंकुशसाठी आणि या घरासाठी. आता अबोलीचा चेहरा पडतो, आपल्यासोबत घडलेली एक घटना तिला आठवते आणि आता या सगळ्या आता मात्र इकडे अबोली थोडीशी नर्वस होते, झालेला प्रकार तिला आठवतो. छोटी आई म्हणते की हे बघ, हेच गिफ्ट तुझ्या नवऱ्यासाठी आणि तुझ्या घरच्यांच्यासाठी योग्य आहे आणि तिकडून ती निघून जाते. मग आता भावना निघून गेल्यावरती अबोली सोयीस्करपणे तो विषय टाळते आणि म्हणते, सर म्हणजे आता ना त्या आजी येत आहेत, आजी त्या परशूच्या बायकोला घेऊन येत आहेत, म्हणजे ॲक्च्युली परशूचे आणि त्याच्या बायकोचे कसे संबंध होते, त्यांचं नक्की काय होतं, तिच्याकडून काही माहिती मिळते का हे मला समजेल. यावरती अंकुश म्हणतो, मग आजी आहेत कुठे त्या? त्यावरती अबोली म्हणते, येतच असतील त्या. आणि तितक्यात आजी परशूच्या बायकोला घेऊन येते. परशूची बायको आणि आजी अबोलीच्या चाळीच्या बाहेर उतरतात. अंकुश अबोली बोलत असतात, तोपर्यंत आजी येते. त्यावरती अबोली म्हणते, आजी तुम्ही एकटाच आलात, परशूच्या बायकोला नाही आणलं? यावरती आजी म्हणते, ही काय माझ्यासोबत आली? मग परशूची बायको हळूहळू समोर येते. आजी म्हणते, ही बघ या अबोली मॅडम, याच तुझ्या नवऱ्याची केस लढतायत, पाया पड यांच्या. असं म्हणत ती आता परशूच्या बायकोला पाया पडायला सांगते. परशूची बायको पाया पडायला त्या अबोली म्हणते, राहू दे राहू दे, पाया वगैरे पडण्याची काही गरज नाही आहे, तू मला फक्त या केसमध्ये जे सत्य आहे ते सांग, म्हणजे तुझा आणि परशूचा संसार कसा चालला होता? यावरती म्हणते, बरा चालला होता, म्हणजे चांगलाच चालला होता. आजी म्हणते, म्हणजे तिला म्हणायचं आहे की तू परशूला लवकरात लवकर सोडव. अबोली म्हणते, हो, पण त्यासाठी मला यांच्यासोबत सविस्तर बोलायला लागेल, मला सविस्तर बोलायला लागेल, सविस्तर चर्चा करायला लागेल आणि त्यानंतर जे काही आहे ते मी ठरवेन. म्हणजे या सगळ्या प्रकारात मला हिच्याशी डिटेलमध्ये बोलून सगळी माहिती मिळायला पाहिजे. आजी म्हणते, हो, तू तिला सविस्तर भेट आणि सगळी माहिती घे. अबोली म्हणते, ठीक आहे, आता आपण एक दिवशी भेट ठरवूया आणि त्यानंतर मला तुमच्याकडून माहिती मिळवते. असं म्हणत अबोली परशूच्या बायकोला आत्ता सध्याचा आपण नंतर बोलू असं सांगते. पण परशूची बायको अबोलीला थोडीशी सस्पिशियस वाटते, काहीतरी परशूची बायको लपवते किंवा काहीतरी आजी लपवते असं अबोलीला वाटतं. आता इकडे घरामध्ये रमा, मनवा आणि भावना ह्या तिघीजणी काम करत असतात. त्यावरती रमा म्हणते, कुठे गेले अंकुश अबोली काय माहिती. भावना म्हणते, कसं आहे ना, नवरा बायको आहेत ते एकमेकाच्या पुढे मागे करतच असणार. यावरती रमा म्हणते, नाही हं, पण आमचे अंकुश अबोली असे नाही आहेत बरं का. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना लग्नाच्या आधी अबोलीची काय अवस्था होती ती, म्हणजे अबोलीला नीट बोलता सुद्धा येत नव्हतं, पण अंकुशने तिला इतका कॉन्फिडन्स दिलाय आणि आज अबोली कॉन्फिडंटली वकील बनले. दोघं जण एकमेकाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतात. यावरती भावना म्हणते, हो हो, मी तर मजाच करत होते. असं म्हणत दोघं बोलत असताना तिकडे आता अंकुश अबोली येतोय. अंकुश म्हणतो, आलोय बरं का आम्ही, नाहीतर विचार कराल की दोघं नवरा बायको कुठेतरी गप्पा टप्पा करत लपून बसले की काय. रमा म्हणते, काय बोलतोस तू, तुम्ही दोघं तर आलात रे, पण ते दोघं कुठे आहेत? म्हणजे आता क्रिश आणि राघू कुठे आहेत असं रमा विचारत असते. तोपर्यंत आता मात्र क्रिश आणि राघू हे दोघं जण पेढ्यांचा बॉक्स आणायला गेलेले असतात. मुद्दाम क्रिशने पेढ्यांचा बॉक्स आणलेला असतो, कारण राघूने मुद्दाम ते पेढे खराब केले ते क्रिशने पाहिलेलं असतं. राघू म्हणते, क्रिश म्हणजे ते पेढे खराब झाले तर मग नवीन पेढे आणायची काय गरज होती, इतकं काय महत्वाचं होतं? यावरती क्रिश म्हणतो, मला कळालेलं आहे की तुला पेढे आणलेले आवडले नाहीत, तुला अंकुश सरांना मिळालेलं अवॉर्ड आवडला नाही, हे मला सगळं समजलंय आणि त्याचमुळे मी न मुद्दाम मुद्दाम तू केलेली कारस्थानं सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी हे केलंय. असं म्हणत आता मात्र क्रिश राघूला चांगलाच दम देतो, तू मुद्दाम ते पेढे पाडलेस हे मी पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती राघू म्हणते, हो पाडले असतील मुद्दाम पेढे, कारण मला नाहीच आवडलं, मला नाही आवडलं त्याला ते अवॉर्ड मिळालेला. जा, तुला काय वाटतं मी घरच्यांना घाबरते? जा सगळ्यांना जाऊन सांग जा की मी मुद्दाम पेढे पाडले. क्रिश विचार करतो, किती ही मुलगी हे आहे, म्हणजे हिला काहीच पडलं नाही आहे, सगळ्या याच्यामध्ये राग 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 करते. हिला पटवून देण्याचा किती प्रयत्न करावा पण हिला काही कळतच नाहीये. राघू सूडबुद्धीने पेटलेली असते, तिला प्रत्येक गोष्टीमध्ये आता मात्र राग येत असतो, प्रत्येक गोष्टीची तिला असूया वाटत असते. आणि ती म्हणते, का पण अंकुश दादाला एकट्यांनाच का बरं हे अवॉर्ड, तू पण लायक आहेस ना. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, हा सिनियरचा फैसला असतो, जे काही करतात ते सिनियर करतात, याच्यामध्ये आमचं काही चालत नसतं, सगळं सिनियर करतात आणि त्यासाठी तू इथे काही बोलू नकोस. राघू चिडते, आत निघून जाते. क्रिश विचार करतो, कसं ह्या मुलीला समजवू, कसं हिला पटवून देऊ की या सगळ्यामध्ये आपले घरचे खूप चांगले आहेत, पण हिला कळतच नाहीये. या घरचा जावई असून मला जे कळतंय ते या घरचा मुलगी असून हिला कळत नाही, म्हणजे कमालच झाली. तोपर्यंत राघू आता घरी येते आणि म्हणते, ते मगाचे पेढे खराब झाले ना, क्रिशच्या मनाला खूप लागलं म्हणून नवीन पेढे आणायला गेलो होतो. रमा म्हणते, अगं पेढे आणायची काय गरज, मी शिरा केलाय बघ, आता पटकन शिराचा मोदक करते आणि सगळ्यांना वाढते, आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र भावना म्हणते, कसं आहे ना, संसार गाड्याची दोन चाकं असतात नवरा बायको. राघू म्हणते, नाही हं, मी काही चाक बीक नाहीये. रमा म्हणते, अगं असं काय करतेस, त्या एक उपमा देत आहेत. मनवा म्हणते, अगं ती बोलायची रीत असते. तितक्यात तिथे क्रिश येतो आणि आता रमा सांगते, चला चला शिरा झालेला आहे, आज खूप आनंदाचा दिवस आहे, पटपट मी सगळ्यांना वाढायला घेते. असं म्हणत रमा आता सगळ्यांना वाढायला घेते. तोपर्यंत इकडे आता मनवा म्हणते, आणि आज विशेष म्हणजे दादा पण घरी आहे, नाही तर दादाला कधी वेळ असतो का? यावरती अंकुश म्हणतो, मनवे अगं मी आपल्या फॅमिलीसाठी नेहमीच वेळ काढत असतो बरं का. मनवा म्हणते, पण दादा आमच्यासाठी जाऊ दे, पण वहिनीसाठी तरी वेळ काढत जा. अंकुश म्हणतो, हे बरं आहे तुमचं, एकीकडे टोमणा मारायचा, एकीकडे वहिनीसाठी म्हणायचं. अबोली म्हणते, खरं सांगू का तर मला थोडंसं काम आहे, मला थोडंसं काम आहे, मी येऊ का जाऊन? यावरती भावना म्हणते, अगं आत्ता कुठे चाललीस? यावरती अबोली म्हणते, ते आजींची केसबद्दल म्हटलं होतं ना मी तुम्हाला, त्याच आजींच्या केससाठी मला जायला पाहिजे. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, मी थोड्याच वेळात येते. असं म्हणत अबोली फाईल घेऊन कुठेतरी म्हणजे त्या परशूच्या बायकोला बहुतेक भेटायला निघालेली असते. तोपर्यंत आता रमा सांगते, अंकुश मला हा नारळ फोडून दे बरं. अंकुश नारळ फोडेपर्यंत अबोली येते आणि बाहेर तडक निघून जाते. अबोली निघून गेल्यावरती अंकुश नारळ रमाला देतो, नारळ नासका निघालेला असतो. रमा म्हणते, हा तर अपशकून झाला. रमाला खूप मोठा धक्काच बसतो. अबोली बाहेर पडताना अपशकून झाल्यामुळे सगळेच जण चिंतेत असतात आणि इकडे तोपर्यंत सत्या सुटलेला असतो, म्हणजे आता शक्ती सुटलेला असतो. तेवढ्यात आता अबोली रिक्षेमधून तिच्या कामासाठी जात असते. शक्ती तिचा पाठलाग करत असतो. तोपर्यंत अंकुशला फोन येतो की शक्ती हा जेलमधून सुटलेला आहे. मग अंकुश घाबरतो. अबोली अचानक बाहेर गेले. या सगळ्या प्रकारामध्ये शक्ती अबोलीला काही करणार नाही ना, ही अंकुशला चिंता वाटते. मग अंकुश अबोलीला फोन करतो. अंकुश अबोलीला फोन करतो खरा, पण फोन उचलतो शक्ती. अंकुश म्हणतो, फोन तुझ्याकडे कसा? यावरती शक्ती म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना की ज्या क्षणी मी या जेलमधून बाहेर येईन त्या क्षणी तुझ्या बायकोचा खेळ खतम. तुझी बायको माझ्याजवळ आहे. आता बघ मी तुझ्या बायकोचा खेळ कसा खतम करतो. अबोलीच्या जीवाला धोका असतो. अंकुश अबोलीला कसा वाचवणार आणि या शक्तीचा कायमचा बंदोबस्त कसा करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.